मन मंदिरा गजर भक्तीचा.
छरा गेला का? छरा गेला का फुटला? पा पाण्यात नाही का जमा नाही ना, पाण्यात म्हणतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणात नामस्मरण कसं करायचं? कीर्तनाचा समारंभ निर्दंभ आणि सर्वदा. निर्दंभ दांभिक सेवा देवाला आवडत नाही. नकरी दंभाचा सायास शांती जीवे सेवे सुगंधरस नकरी आळस रामनामे तुका म्हणे नको वरपंग देवा घ्यावी माझी. एक पुराणातली कथा सांगतो. भगवंताचं जांबुवंतीबरोबर लग्न झालं. लग्न मजेत पार पडलं. महर्षी नारदही हजर होते. भगवान म्हणले, नारदा, आमच्या लग्नात सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. नाही म्हणाले गायनाचा कार्यक्रम झाला नाही. तुम्ही एक नंबरचे गायक आहेत, ऐकू द्या आमच्या वराड मंडळीला गायन. वराड कोण होता? अस्वल आणि माकडं. नारद म्हणले, भगवान तुम्ही जाणून बुजून माझा अपमान करता असं वाटत नाही का तुम्हाला? अहो रानटी पशुला माझं भजन तरी कळेल का? देवाला वाटलं नारदाला दांभिकपणा निर्माण झाला. ठीक आहे नारदा, नका गाऊ, तुमचा तंबोरा अस्वलाच्या हातात द्या, भजन करीन. मोडून टाकेल म्हणले, त्याला का कळते, द्या लवकर. भगवंताने ते नुसतं कृपादृष्टीनं बघितलं. त्या अस्वलानं गायला सुरुवात केली. राग आळीत असताना त्या जमिनीवर भेटली, ती जमीन वितळली, तिचं पाणी झालं आणि तंबोरा असा खाली खाली चालला. बराच तंबोरा खाली गेला. भगवान म्हणले गाणं बंद करा. गाणं बंद झालं, जमीन आटून बसली, तंबोरा गुतला मधीच. भगवान म्हणले, नारदा तुम्ही एक नंबरचे गायक आहेत ना, एखादा राग आळवा, जमिनीचं पाणी करा आणि सुटा तंबोरा घेऊन आता. अहो माझे गायणार रसाळ पूर्ण. हा नारदाशी चढला अभिमान. अस्वला मुख्य संपूर्ण राग श्रीकृष्ण आळविले निर्दंभ आणि सर्वदा. काही लोक निगळे महाराज, इथपर्यंत तुमचं कीर्तन ऐकायला आम्हाला बरं वाटलं. वाणीने देवाचं नामस्मरण, कानाने देवाची कीर्ती चित्तामध्ये समान पाय, निर्दंभ सेवा ठीक आहे, पण सर्वदा अहो सतत भजन करायचं म्हणलं देतो संसार सोडून आणि फिरतोच भजनच करीत. कोणी सांगितलं तुम्हाला सर्वदा भजन करायला संसार सोडावा लागतो? उलट आमचे महाराज सांगतात, नका तेजोरांडा पोरे, सुखे बांधा माड्या घरे, सुखे करावा संसार, न सांडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवे ते. असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी जीवे वेगुक. असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी जीवे वेगुक.
असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी.
असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी जीवे वेगुक. असोनी संसारी, असोनी संसारी असोनी संसारी जीवे
असोनी संसारे असोनी संसारे असोनी संसारे असोनी संसारे असोनी संसारे असोनी संसारे
संसार सोडायची गरज ना. सोने संसारी जीवे. तुकाराम महाराज म्हणतात कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. महाराजे म्हणते तुमचे कामं सोडू नका, तुम्ही संसारी माणसं, तुमच्या कामात आमचं काम करा. नाहीतरी विजय महाराज काम करताना देवाचं नाव घ्यायला काय अडचण आहे. एखादा माणूस शेतामध्ये आऊत आणतो, इकडे आऊत म्हणतात का वखर, आऊत आणतो, पाय चालायला गुतले, हात बैलाच्या काशिराला गुतले, रामकृष्ण हरी म्हणायचं नाव त्याच्या मागं चालायचं, म्हणजे काम बी चालू आणि भजनही चालू. का तुमच्या पुणे जिल्ह्यात तोंडाने रुमणं दाबीत येत? अहो अहो तोंड तर मोकळ्याचं ना भजन करायला. उलट आमचे महाराज तर सांगते सर्व कार्य करता, उठता बसता दळिता कांडता भांडता. नाथबाबा भांडा म्हणतात आणि मी म्हणतो भांडा बरं, लय एखाद्या माणसाला हौस आहे खरंच भांडा, फक्त एकच आहे भांडताना सुद्धा भजन करायचं. काही लोक म्हणतील कसं करावं इंगळे महाराज, लय सोपं, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि बूट टाकायचं. मला नाही वाटत रंग येईल त्या भांडाला म्हणून. अहो हे जाऊ द्या कामावाले, रिकामे माणसं भजन करत नाहीत. अनंत विषयाची टवाळी करिता नेते वाचाळी, घेता रामनामावळी पडे दातखिळे, फुकटचे सांगे लोकांच्या गोष्टी. राम जगजेटे एका एका प्रमाणावर तीन तीन चार चार विनोद आहेत, बऱ्याच एक प्रत्येक भागामध्ये विनोद आहेत. अहो रिकामे माणसं मोकार गप्पा मारते तो, पण जाऊ द्या, प पुण्यामध्ये पुणे स्टेशनला काही लोक रेल्वेत भेटले, बरंचसं लांब गेल्यावर एका डब्यात काही पाच पन्नास माणसात एक दुसऱ्या म्हणतो नमस्कार साहेब. तुला नमस्कार. ते म्हणला कुठले तू? म्हणला मी पुण्याचा आहे. म्हणला मी पुण्यालाच असतो. पुण्याला कुठं राहता? म्हणले हडपसरला. म्हणला मी हडपसरलाच राहतो, पण नेमकं कुठं राहता? म्हणला मगरपट्ट्यात. म्हणला मी मगरपट्ट्यातच राहतो. तुमचा फ्लॅट नंबर किती? म्हणला पंधरा नंबर आहे. म्हणला मी पंधरामध्येच राहतो. रूम नंबर किती? म्हणले पाच नंबर. म्हणला मी पाचमध्येच राहतो. बाजूचे लोक म्हणले मामा काय मिळेल म्हणजे तुमचा? एकामेकाचा परिचय करून घेता, मग गाव एक सांगता, गल्ली बी एक सांगता आणि घर बी एक सांगता आणि परिचय का करता? नाही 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 तुम्हाला कल्पनाच नाही. म्हणला आम्ही दोघं सखे भाऊ आहेत. म्हणला आता प्रवास आहे लांबचा, काही करमणूक नाही, चर्चा चालू आहे. म्हणला चर्चा आता ह्याच्यापेक्षा भजन केलं असतं काय मरगले असते होय. काय रामा भागिया कैसा राम अभाग्या, मोकार गप्पा मारते तो, फुकटची सांगेल लोकाच्या गोष्टी, पण राम जाऊ द्या. जुन्या काळातली गोष्ट आहे. सासरा जावाई पोरगी पायी प्रवास करत रस्त्याच्या कडल्या दोन एकर ज्वारीचं पीक चांगलं आलं. म्हातारा म्हणतो जावाई ह्या तुकड्यात वीस पोते ज्वारी होईल. जावाई म्हणला मामा मूर्ख आहे, तीस होईल. हे म्हणतो नालायक आहे, वीसच होईल. आणि जे हाना मारायला सुरू झालं, काही घेणं नाही देणं नाही. ती जमीन कोण्या गावच्या शिवारातली हे बी माहिती नाही ना दोघाला. दोघांना सुटकेशी खाली ठेवल्या आणि धराधरी सुरू केली. यांना तो म्हातारा उचलला आणि खाली आदळला आणि छातीवर बाटला. काय म्हणणे म्हणला तीस पोत्याला किलो कमी पडत नाही. म्हातारा खाली पाडल्या पाडल्या म्हणतो जीव बी मारला तरी चालेल, पण वीस पोत्याच्यावर काहीच होत नाही. अरे ते माघारच कोणी घ्यायनात ना. ती पोरगी जवळच उभं होती, तिचं नाव आधुनिक काळातलं वसू नाव होतं, वसू. ती आली अडचणीत, एकीकडून नवरा एकीकडून बाप, कुणाला समजा काहीच कळणार. शेवटी वडिलालाच म्हणते दादा तुमच्या पाया पडते म्हणा की तीस पोते काय बिघडले, सगळी पाट लाल झाली ना घासू घासू. ह्यो म्हणला वसू हो पाट किती घासू, पण दहा पोत्याची कळ कशी सोसू का, ह्याच्या बापाच्या घरची द्यायची. अरे घेणं ना देणं ह्याच्यापेक्षा भजन केलं तर काय मरगले असते होय. महाराज रिकाम्या गप्पा मारते तो. काही लोक बरं ठीक आहे महाराज तुमच्या म्हणण्याप्रमाणे नित्य मन सर्वदा भजन केलं तर फायदा काय? हा शेवटच्या चरणात महाराज निळा मने स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. समाधी तीन प्रकारची, योग समाधी, भक्ती समाधी, ज्ञान समाधी. योग समाधी लावावी लागते, उदाहरण चांगदेव महाराज डोळ्यापुढं, आणि भक्ती समाधी नामचिंतनाला लागतेच. लुब्धली नादी लागली समाधी,
लुब्धली नादी लागली समाधी,
लुब्धली नादी लागली समाधी,
लुब्धली नादी लागली समाधी,
मूढ जन
मूढ जन
पण पण
पंडित ज्ञानी योगी
पण पण
पंडित ज्ञानी योगी
एक
सिद्ध साधकारे,
एक
सिद्ध साधकारे.
लुब्धली नादी लागली समाधी किंवा कथा श्रवणे लागी समाधी सात्विका. निळा मने स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. काळ सार्थक केला त्यांनी धरिला मने विठ्ठल विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हार घालण्यासाठी हॅलो, हार घालण्यासाठी आहे ना आनंद आनंदराव टाकळकर.
लक्ष्मण ढोरे, नारायण टाकळकर, ज्ञानेश्वर राळे. चला या भाविकांनी चलायचं लगेच. साहेबराव टाकळकर, मारुती सांडभोर, काळूराम केसवड, लवकर या हार घालण्यासाठी. विनोद माळुंकर, कांताराम कड, भरत आरगडे, भरत आरगडे, दिलीप दिलीप आरगडे, दिलीपराव आरगडे, जय सुदामभाऊ जाधव.
बस बस, एवढे फोटो म्हणल्यावर एवढे फोटो म्हणल्यावर आडवं पाहिजे. विठोबा रखुमाई.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. सर्वांना हात जोडून पाया पडून इथे तुमचा माझा परिचय पवार महाराजांच्या आणि पवार कुटुंबियाचे किती प्रेम आहे सगळ्याला कळलं. एवढं ठाकूर या ठिकाणी राहतात आणि खरंच समाधान वाटलं. इतके हार म्हणलं ते आडवा बरा दिसतो महाराज. आता काय असं काय मान दुखाली ना त्या सफरचंदाने त्यांना. असो, मगापासून फक्त नाराजी एकच आहे. मी दोन चार दिवस कुठं कार्यक्रमाला गेलो नाही. महाराजाला म्हणलं मला ते आता तरी थोडं बोलता यायला, कफ वाढल्यामुळं वारीहून गेल्यापासून परेशान नाराज होतो, आजारी असल्यामुळं. इथं येईपर्यंत नाराज होतो, उभा राहीपर्यंत नाराज होतो. पण तुमच्याकडे बघितलं माझी नाराजी कमी झाली, कारण मला असं वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा जास्त आजारी आहेत. <laughs> नाही माझं तरी चालू आहे मगापासून काहीतरी. तुम्ही इठल इठल म्हणत नाहीत, पुंडली नाहीत, काय आता मगापासून बघतोय. आता तरी अधूनमधून म्हणलं मी टाळी वाजवा वाजवा, ऐकलं काय काय लोकांनी, इंगळे महाराज टाळी वाजवा म्हणतात ना, टाळी तर टाळी, तोंड उघडी नाही कोणी. मला तुम्हाला असं विचारायचं, जसं आता माझं कीर्तन नुसतं टाळी वाजून भागविता, तोंड उघडीत नाहीत, असं आता कीर्तन संपल्यावर फराळ करताना सुद्धा करायचं, अजिबात तोंड उघडायचं नाही, नुसत्या हातानं सुरू. अहो तिथं तर हातासुद्धा उचलू देत नाहीत, हात उचलायच्या आधीच काय काय हात गोतिले तर तोंड सुरू, ठोबा रुक्माई ठोबा रुक्माई. कीर्तन झालं कोणी पेढे आणून द्या ना, मला दे ना मला दे ना म्हणते ना. आता काय सांगा, तसं परिचय तर आहेच तुमचा माझा, तरी पण काही लोक म्हणते ते पवार कुटुंबियांना ते अनिल महाराजांना ते कोण महाराज आणला होता यावर्षी, ते म्हणतो काय झालं, अरे काय झालं एवढा टाळी वाजव वाजव म्हणला, नाही या पठ्यानं वाजवली, काय म्हणणं सांग. आणि नका वाजवूनात माझ्या काय बापाचं वाटोळ आहे. एक माणूस पुणे स्टेज शिवाजीनगरला गेला, एस टी स्टँडवर, एस टीत बसला, कंडक्टरकडून तिकीटही घेतलं आणि ते तिकीट घेऊन खाली उतरलं आणि दुसऱ्या एस टीच्या आडबाजूला जाऊन उभा राहिला. आणि ती एस टी निघून गेल्यावर एक जणाक बघून हसायला, तो म्हणला मामा काय झालं हसायला, हे कंडक्टरला लय फसवलं, मला कसं काय म्हणलं तिकीट काढून गेलोच नाही आणि त्याचं काय वाटोळं झालं, तोही पैसे गेले. <laughs> इथं येऊन नाही टाळी वाजवली, आमच्या काय बापाचं नुकसान नाही, येते कोणाचे बा काय गेले आणि ज्याचे त्याने. असं काही करू नका, पाया पडून हात जोडून सांगतो, ज्यांना ज्यांना देवाने हात दिलेत, ज्यांना बांगड्या भरल्या नाहीत असे हातावर करा, बांगड्या भरल्या नाहीत असे बांगड्यावाले राहू द्या, कॅमेरा मिरवायचा तुमच्याकडे. विठो बार घ्या खाली, फिरवा तोंड आता, हातावर गड्याला करायला लावले तर बायाकडे तोंड फिरवले हे, घ्या खाली घ्या.
नाम नाम वाचे श्रवण कीर्ती पाऊले चित्ती समान काळ सार्थक. यथामती थावकास धावते वेगात संकल्पित वेळेत भावार्थ संपवलेला सव्वा सातला सुरू झालं तर सव्वा नऊ वाजलेले आहेत. सर्व मायबापांना हात जोडून पाया पडून विनंती आहे, आपल्या जीवनात आपला काळ सा सार्थक व्हावा असं वाटतं ना, मग पवित्र तुळशीच्या माळी गळ्यात घाला, पवित्र अंतकरणाने परमार्थ करा. आणि ते नाधर्म ना विचारण वागू नका, मद्यपान करू नका, मांसाहारी बनू नका, भावी पिढी बिघडू नका, संसार उद्ध्वस्त. विनंती करतो, थांबतून परत.
मन मंदिरा गजर भक्तीचा.